जे खाल दे दे मी खालच्याला सुद्धा आंबेडकर साहेबांसोबत बोललो आणि त्याच प्रकारची माहिती मी सगळी पाटलांना आल्यावरती सांगणार ते मग लागणार त्यांच्यासोबत या पुणे लोकसभे संदर्भामध्ये सविस्तर बोलले जे, जे काही मराठा का समाजातून एक अपक्ष उमेदवार उभा केला गेला जाणार अशा पद्धतीचं ठरलं जात आहे त्यामुळे तुम्ही इच्छुक राहाल का मग डिसेंबर टक्के मी अगदी सुरुवातीच्या काळापासून ज्या दिवशी मी बारा तारखेला महाराष्ट्र नवनिर्माण सेना अपक्ष सोडला मी अपक्ष उभा राहणार या विषयावरती मी ठाम आण आणि कालसुद्धा मी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाशजी आंबेडकर यांना काल मी आणि पाटलांना यासाठी भेटतो की मी अपक्ष म्हणून पुण्यामधनं मराठा उमेदवार आहे सकल मराठा समाजाचं काम मी आज सुरुवातीपासून करतोय काही अडचणी होत्या परंतु त्या अडचणी असताना सुद्धा मी काम करत होतो सारंगी पाटलांच्या नेतृत्वाखाली तुम्ही या ही निवडणूक लढण्यास तयार आहात शंभर ऍक्च्युली सकल मराठा समाजाचा एक बाईक आहे अगदी सुरुवातीपासून मी या सगळ्या विषयामध्ये आहे होतो आणि राहणार आणि मला वाटतं की आज पाटीलची भूमिका संध्याकाळी घेणार आहे की आख्या महाराष्ट्राचा विचार त्यांना करायचा आहे महाराष्ट्रामधून सगळ्या भागामधून त्यांच्याकडे आता लोक आलेली आहेत आणि मला वाटतं मी सुद्धा आमच्या पुण्यामधले बरेच लोक इकडे आले त्यांनी सुद्धा आमच्या पुण्याची बाजूची काय आहे सगळी त्याच्यामध्ये फाईल दिलेली आहे आणि त्या फाईलमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने जी यादी देण्यात आली आहे यादीमध्ये माझं नाव आहे आज पाटील जी भूमिका घेतील ती संपूर्ण सकल मराठा समाजाला मान्य असणार आहे त्यामुळं संध्याकाळच्या भूमिकेकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे पुण्यामधून अजूनही काही इच्छुकिता आलेले आहेत आलेले सकल मराठा समाजाची मीटिंग झाली आहे त्याच्यामध्ये चार पाच नावं आहेत आता शेवटी निवडणूक आहे याच्यामध्ये कुणाला तू करू नको तू करू नको असं नाही आणि पाटील जर सकल मराठा समाजाचं नेतृत्व करतात तर त्यांच्यापुढे प्रत्येकजण प्रत्येक जण आणि त्यांनी प्रत्येकाने स्वतःची बाजू मांडली मी सुद्धा माझी बाजू मांडली जर पाटीलांनी दुसरा उमेदवार दिला तर तुम्ही त्यांच्या विरोधात लढणार अपक्ष म्हणून अपक्ष म्हणून उमेदवार असं मला वाटतं की पाटील आणि सकल मराठा समाज माझ्या नावाचा शंभर टक्के पुण्यामध्ये सक्षम उमेदवार म्हणून विचार करेल